शेतकऱ्या या पट्ट्यातले तीन तीन नद्या असूनही शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. पिकांचं, बागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याच्यामुळं आमची एक मागणी आहे की सिंदफणा नदीवर पूर्ण मांजरा नदीप्रमाणे पूर्ण बॅरेज उभा राहावे. त्याचबरोबर जायकवाडी खोऱ्यातून जो जायकवाडी धरणाचा जो कालवा गेला आहे त्या कालव्यातून उजव्या कालव्यातून पाट काढून अथवा पाईपलाईनद्वारे सिंदफणा नदीमध्ये पाणी सोडावे. त्याचबरोबर कृष्णा खोऱ्यातलंही तिलाही हक्काचं पाणी आहे, तेही अद्याप या भागाला मिळालेलं नाही. त्याच्यामुळे कृष्णा खोऱ्याचं पाणी पण सिंदफणा पात्रात सोडावे. त्याचबरोबर कोळगाव, मातोरी, मादळमोही, पाडळसिंगी, गडी, सिरसदेवी या भागातून उजव्या कालव्याला एक उपकालवा करावा या मागणीसाठी आम्ही आता या ठिकाणी आलेलो आहोत. कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि यानंतर येत्या 3 तारखेपासून म्हणजे 3 तारखेला महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे. त्याच दिवशी आम्ही 140 गावचे शेतकरी शिरसमार्ग येथे सकाळी 11 वाजल्यापासून उपोषण करणार आहोत.
बरं, मला सांगा, आता तुम्ही कलेक्टर ऑफिसला गेलात, काय कलेक्टर साहेबांशी बोलणं झालं, त्यांनी निवेदन स्वीकारलं किंवा काय बोलले तुमच्याशी, काय चर्चा?
आत्ताच या सर्व मागण्यांचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. त्याचप्रमाणे याच मागण्यांचं निवेदन विविध शासकीय ऑफिस, पालकमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री सर्वांना दिलेलं आहे. आत्ता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याच आणि कलेक्टर साहेब म्हणले की शेतकऱ्यांच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचू. या मागण्या सोडवण्याचं मुख्य काम आणि ह्या मागण्या सरकारशी संबंधित असल्यामुळे ते या मागण्या सरकारकडे पाठवणार आहेत.
बरं, तर आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. तुम्ही कुठून आलात?
शिरसमार्ग.
शिरसमार्ग. काय प्रश्न आहे सध्या पाण्याचा?
पाणी आम्हाला दर 2-3 वर्षांनी असं दुष्काळ पडतो, त्यामुळे पाण्याची थोडं अडचण येते. त्यामुळे आम्हाला 140 गावांनी लढा उभा करायला लागला.
म्हणजे नदी गावातून जाते परंतु पाणी नाही.
गावातून 3 नद्या जातात, सिंदफणा, एक रुपा आणि देव डोंबरी.
3 नद्या गावातून जातात,
पण ते पाण्याचं शेवटी मार्च एप्रिल आम्हाला पाणी पुरत नाही, त्याच्यामुळे हा लढा उभा केला.
पाणी राहत नाही, बरं, आता किती लोक सहभागी असणार आहेत या लढ्यामध्ये?
याच्यामध्ये जवळपास साधारणतः 100 ते 150 गावांचा सहभाग आहे. आणि विशेषतः आम्ही याच्या संदर्भात बीड जिल्ह्यातले विशेषतः गेवराई आष्टी, शिरूर आष्टी पाटोदा, गेवराई विधानसभा आणि माजलगाव विधानसभाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना लेखी निवेदन दिलेले आहे.
अच्छा, दिलेले. त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांनी काही लोकप्रतिनिधी याच्यावरती समर्पकता दर्शवलेली आहे. काहींनी अभ्यास करून त्याच्याबद्दल मंत्रिमंडळामध्ये जे प्रश्न उपस्थित होतील त्याच्या संदर्भात म्हणजे एकदा सामूहिकरित्या चांगली समर्थता दर्शवली आहे. परंतु मुद्दा असा आहे की जायकवाडी जे धरण आहे ते बीड जिल्ह्यापासून काही अंतरावर, जसं की आपण शासन नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून असेल किंवा इतर पाण्याच्या बाबतीत ज्या योजना आहेत की लाखो करोडो रुपये याच्यावरती खर्च होत आहेत आणि बीड जिल्ह्याची अवस्था जी आहे धरण उशाला आणि कोरड घशाला या परिस्थितीची असल्यामुळे जवळपास काही मैलाच्या अंतरावर असलेल्या या धरणातून जर पाणी या दुष्काळी भागाला दिलं तर जनावरांच्या पिण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल तो प्रामुख्याने सुटण्यास मदत होईल आणि दुष्काळाच्या ज्या झळा आहेत त्या बीड जिल्ह्यातल्या नक्कीच कमी होतील. म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की आपण अधिकचा अंत या भागातील शेतकऱ्यांचा न पाहता हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावा ही आपल्या माध्यमातून शासनाला आमची विनंती आहे.
काय सांगाल, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, पुढील लढा कसा असणार आहे?
पुढील लढा 3 तारखेपर्यंत शासनाकडे सगळ्या गोष्टी आम्ही पाठपुरावा करून 3 तारखेपासून शिरसमार्ग येथे 140 गावातील शेतकरी उपोषणाच्या मार्गाने हा लढा पुढे नेणार आहेत.
उपोषणाला बसणार आहे?
उपोषणाला बसणार आहेत, म्हणजे उपोषण सुरू करणार आहे 3 तारखेपासून.
बरं.
आमरण उपोषण.
बाबा कुठून आले?
शाजनपूर शिरस मार्ग.
शाजनपूरहून आले. काय मागणी आहे?
काय पाण्याची मागणी, दुसरं काय, आम्हाला पाणी नाही, प्यायला नाही, विहिरीला नाही, कशालाच नाही, सगळं 10 मिनटं सुद्धा चालू.
बर.
हा पाणी.
काय मागणी, मग काय करायला पाहिजे सरकारने?
पाणी सरकारने जायकवाडीचं पाणी द्यायला पाहिजे.
सिंदफणामध्ये?
हा, सिंदफणा, गोमटी, सिंदफणा, इडली.
हा हा हा
पाणी द्यायला पाहिजे, दुसरं काय, पाण्याचंच आहे आम्ही, दुसरं काय.
पाण्याची मागणी आहे.
हा, जा आमचे सध्या आता बाग आहेत, काही बाज आहे, काही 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 नाही राहिलं ते. पाणीच नाही द्यायला तर काय काय.
मग आता बाग वायाला चाललेत.
हा.
बर, तर अजून इकडं काही आहे? तुम्ही कुठले?
कमलेश्वर धानोरा तालुका.
कमलेश्वर धानोरा. बर, काय सांगाल, काय परिस्थिती सध्या?
इतकी बिकट परिस्थिती आहे की प्यायचं सुद्धा पाणी मुश्किल आहे.
बर.
त्याच्यामुळे आमची अशी विनंती आहे की हे खूप अंतर नाही उजव्या कालव्याचं आणि शिरूर ह्या सिंदफणाचं. त्याच्यामुळे सरकारने जर हे थोडंसं लक्ष देऊन जर काम केलं तर जे आज 200 कोटी, 300 कोटी, 400 कोटी जे खर्च पाणी पुरवठ्यावर चालवलेला आहे, त्या पाणी पुरवठ्याची एवढी खर्च करण्यासुद्धा आवश्यकता भासणार आहे, ज्याला त्याच ठिकाणी पाणी उपलब्ध आहे असं आम्हाला वाटतं. पण निवेदन दिलेलं.
आज निवेदन दिलेलं आहे तुम्ही, आता पुढचा मार्ग काय असणार आहे?
आमचा इतका मार्ग राहील, आम्ही यांना विनंतीपूर्वक सगळे मार्ग आणि निवेदन पोहोचलेलं आहे. पण यांनी आमची लवकरात लवकर थोडी काळजी घ्यावा असं आम्हाला वाटतं. आणि यांनी नाही घेतले तर आमचं असं मत आहे की आमचे प्राण जरी तिथं गेले तरी आम्ही तिथं उपोषणालाच बसणं आणि ते पूर्णपणाला लावलं.
3 तारखेला उपोषणाला बसणार आहे.
बसणार आहे.
तर बघू शकतात या शेतकऱ्याच्या भावना आहेत. जायकवाडी प्रकल्पामधून उजव्या कालव्याला उपकालवा करून सिंदफणा नदी पात्रामध्ये पाणी सोडावं, तसंच कृष्णा खोऱ्यातलं पाणी देखील मराठवाड्यामध्ये आणावं आणि विशेष म्हणजे सिंदफणा नदीमध्ये पाणी सोडावं. आणि 140 गावांनी हा लढा सुरू केलेला आहे आणि 140 गावातील सर्व शेतकरी एक दिलाने एकत्रित येऊन या ठिकाणी वेगवेगळ्या विविध कार्यालयामध्ये जाऊन निवेदन देत आहेत. आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील यांनासुद्धा आतापर्यंत निवेदन दिलेले आहेत आणि पाठपुरावा सुरू आहे. मात्र 3 तारखेपर्यंत जर या निवेदनाची दखल घेतली नाही तर हे संपूर्ण शेतकरी शिरसमार्ग या गावामध्ये उपोषणाला बसणार आहेत. त्यामुळंच आज कलेक्टर ऑफिस या ठिकाणी त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये देखील त्यांनी तसं उल्लेख केलेला आहे, जर 3 तारखेपर्यंत आमचं या कामाची दखल घेतली नाही तर आम्ही उपोषण करू असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं की उजव्या कालव्यातून पाणी सिंदफणामध्ये सोडणं योग्य राहील किंवा या पाईपलाईनद्वारे जे पाणी सोडायचं आहे, आता सरकारचा जो एक महत्त्वाचा उपक्रम सुरू आहे की नदीजोड प्रकल्प, मग महाराष्ट्रभर नदीजोड प्रकल्प सुरू आहेत, मात्र मराठवाड्यातच का नाही, यावरती आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सिंदफणामध्ये येणारं जे हक्काचं पाणी आहे त्यांना कधीपर्यंत मिळेल, तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.